हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे. आता तुम्हालाही प्रश्न पडतात नेमकं हे काय केलं सकाळी सकाळी. आज जो ना मी बेड जो ना म्हटलं चला आज क्लीन करून घेऊ. त्याच्यामुळे जो आपला नॉर्मल नॉर्मली जो रुटीन राहतो ना आम्ही तो घेतला. जसंच का सकाळी उठल्यावर आपलं कोमट पाणी आणि चाय हे घेऊन झाले. आणि आज जे आहे ना रुचीसुद्धा मॉर्निंग थोडी लवकर झाली, त्यामुळे चला म्हटलं बऱ्याच दिवसापासून जे काम आहे पेंडिंग करून होतं आणि चला म्हटलं आज तेच नाही का पूर्ण करायला घेऊ. त्यामुळे मग मी बेडच्या ना ते क्लीन करायला घेतले. बऱ्याचशा गोष्टी अशा झाल्या आहेत ना, बेडमध्ये एक्स्ट्रा सामान राहायचं, त्यामुळे मी कपाट वगैरे जेव्हा आवरायचं ना ते एक्स्ट्राचे कपडे वगैरे जे काही निघत असेल ना ते नुसतं बेडमध्ये टाकायचे टाकायचे. त्यामुळे मग बेड नाही इतका भरून गेला, त्यामुळे मला एक तर मला बेडमध्ये जागा जी आहे ना खाली करायची होती. सेकंड म्हणजे जे एक्स्ट्राचं सामान आहे ते मला फेकायचं होतं किंवा आणि थर्ड म्हणजे जे सामान आहे मला ते व्यवस्थित क्लीन करून म्हणजे आधी बेड साफ करून ते लावायचं होतं. आणि बरेच दिवस झाले आज करते उद्या करते आज करते उद्या करते असं करून करून बरेच दिवस जे आहेत ना माझे तसेच पुढे ढकलल्या गेले. त्याच्यामुळे आज ज्यांना रू थोडी लवकर उठली आणि मग मी सगळे कामं साईडला ठेवले. आधी ज्यांना बेड क्लीन करायला घेतले. बरेचसे कंबल वगैरे होते ज्यांना नवीनच घेतले आणि त्याचा कुठेही उपयोग केला नाही, कारण की आता दोघांना इतकं लागत नाही. त्याच्यामुळे पाहुणे वगैरे आमच्याकडे काही फारसे येत नाही, पण आले वगैरे तर त्यामुळे उपयोगी पडू शकेल त्या हिशोबाने आम्ही ते आधीच घेऊन ठेवले. आणि ते आम्ही सेलमधून घेतले, म्हणजे सेलमध्ये आम्हाला छान कमी रेंजमध्ये ते परवडले अशा प्रकारचे ते घेऊन होते. आणि बरेचसे जे असे आहेत ना जेव्हापासून घेतले ते पिशवीमधून मी काढलेसुद्धा नाही, ते तसेच होते. चला चला म्हटलं आज ते व्यवस्थित ठेवून देऊया. आणि आज आणि विंटर विअरचे कपडे वगैरे सगळे मी याच्यामध्येच ठेवत असते, ते पण कपडे होते. म्हणजे चला एकदा त्याला व्यवस्थित ठेवा, कारण की वॉश करते ते मी. वॉश केल्यानंतर नाही का छान मस्त असेच विंटर वेअरचे कपडे त्यामध्ये ठेवते किंवा आमचे रेनकोटचे आहेत ना आता त्याचं काम पडणारच आहे, त्यामुळे मग ते सुद्धा बाहेर काढून घेतले आणि सगळं सामान नीटनेटकं ठेवलं. आणि कसं राहते, मुलं लवकर मोठे होतात पण कपडे जसे तसेच राहतात, त्याच्यामुळे बरेचसे कपडे आहेत ना मी ते ठेवत गेली, कामात पडतील कामात येतील असं म्हणून माझं चालू होतं. पण आता म्हटलं नको, हा पसारा आपल्याला बेडमध्ये जागा करायची आहे, त्यामुळे ते कपडे काढले. घरामध्ये छोटं असं कोणीच नाही की त्यांना ते कपडे आपण देऊ शकू. आणि मला असे लावलेले कपडे दुसऱ्यांना देणार आहे हे माझं एक आहे मत, मला आवडत नाही की लावलेले कपडे दुसऱ्यांना देणं. त्याच्यामुळे मग ते कपडे आहेत ना ते सुद्धा मी साईडला काढले आणि खूप जास्त महागडे कपडे होते, त्याच्यामुळे ते नाही का फेकायची सुद्धा बिलकुल इच्छा झाली नाही किंवा त्याची कुठं काही करायची इच्छा होतच नव्हती. पण काय करायचं, मुलं लवकर मोठे होतात. पण आता थोडंसं मी विचारच केला आहे, जेव्हा काही कपडे घ्यायचे ना तर कमी रेंजमध्येच घ्यायचे, म्हणजे जास्त असे महागडे कपडे घ्यायचे नाही, कारण की मुलं जास्त दिवस काही ते लावत नाही आहे. आणि तसंच आता माझं ठरलेलं आहे की मी आता होईल तितकं कमी कपडेच घेण्याचे, म्हणजे कमीमध्येच घेण्याचं बघेल. आणि जो ब्लॅ या बॅ साईडच्या बेडमध्ये जे तुम्हाला दिसले असेल ना पूर्ण ब्लँकेट कपडे असंच काही सामान आहे. आणि जो हा साईडचा बेड आहे ना त्याच्यामध्ये यांचं जे बेडिंग आहे बरेचसे सामान आहे मग तो क्लीन करून घेतला आणि चला म्हटलं ते सगळं सामान मग ठेवलं. त्याच्यामध्ये बरेचसे भांडे जे आहेत ना त्याचं म्हणजे आपण चिप्स काय वाळवंट बनवतो म्हटलं तेव्हा येऊ शकतात किंवा आपल्याकडे पाहुणे वगैरे आले, आपण बरेच मोठे खूप जास्त जण आले तेव्हा आपण स्वयंपाक मांडू शकतो ते आहे. याच्यामध्ये जी आमची सिगडी आधी ती पण छान आहे, पण कसं मला ते घ्यायची होती त्या कारणास्तव मग ती तशीच होती, मग ती पण मी त्याच्यामध्ये डब्यामध्येच पॅक करून ठेवली आहे. आणि बरेचसे भांडे होते, यांची बेडिंग वगैरे होते, अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या ती त्या बेडमध्ये होत्या. आणि मग तो बेड वगैरे छान असा आम्ही करून ठेवला आणि मग छान असा तो बेडरूममधला केला. बेडरूममधला झाल्यावर म्हटलं चला आता हाच काढला तर लिव्हिंग रूममधला आहे ना तो पण करूया. लिव्हिंग रूममध्ये असं फारसं काही सामान नव्हतं, पण जे यांच्या ड्युटीविषयीच होतं, जसं का हेल्मेट वगैरे, यांना लाठी वगैरे बऱ्याचशा गोष्टी लागत असतात, तर कारण की ते सोपं पडते, लवकर निघते, लवकर काढायला वगैरे, त्यामुळे चला तो पण क्लीन करून घ्या. आणि एकदाच नाही का तुम्हाला जरी पाच मिनिटाच्या ब्लॉगमध्ये जरी दिसलं असेल ना तर मला जवळजवळ दीड ते पावणे दोन तास ते काम आवरायला लागलं. नंतर मग नऊ वाजले आणि यांना वर्किंगवरसुद्धा जायचं होतं. हे फक्त पाच मिनटंच बाकी होते आणि यांनासुद्धा घाई होती. मग पाच मिनटात बनवणार काय, त्याच्यामुळे मग मी पटकन नाही का ऑमलेट बनवायला घेतले. तर मी पाच सहा अंडे एकाच वेळी फोडून टाकले. त्याच्यामध्ये मग कांदा, टमाटो, हिरवी मिरची आणि मीठ वगैरे असं ॲड केलं, जिरं वगैरे टाकलं आणि लगेच केलं. तर मी याच्यामध्ये एवढी काही एक्सपर्ट नाही आहे, त्याच्यामुळे मग ते थोडंसं तुम्हाला दिसत असेल, पण टेस्ट मात्र भारी होती. तशा प्रकारे मी फक्त ऑमलेट बनवून घेतले. सोबत रुला ऑमलेटसोबत खूप जास्त सॉस आवडतो, त्यामुळे तिने सॉस आणि ऑमलेट काढलं. आम्ही काही रात्री भिजवलेले ड्रायफ्रूट होते, सोबत ड्रायफ्रूट घेतले, जसेच काजू बदाम मी भिजत घालत असते, मग ते घेतले. सोबत थोडे खजूर वगैरे होते आणि काही घरामध्ये लास्ट म्हणजे मागच्या आठवड्यात आणलेले नाही का केळी वगैरे असे बरेचसे फ्रूट होते, मग ते सोबत घेतले. आणि असाच मग आम्ही ज्यांना नाश्ता करून घेतला, म्हणजे झटपट झाला आणि पोटही भरलं असं म्हटलं तरी होऊ शकेल. तर अशा प्रकारे नाही का नाश्ता वगैरे करून घेतला. आता नऊ वाजले आणि नऊ वाजेपर्यंत माझं एकही काम झालेलं नाही आहे आतापर्यंत. नाही का मी फक्त ते बेड क्लीन करतच होते, त्याच्यामुळे जो आहे ना नऊ वाजेपर्यंत फक्त मी बेडच क्लीन केले. कारण की व्हायचं कसं, रू वगैरे लेट उठली मग माझे कामं व्हायचे, मग मला आळस यायचं ते करायला, मग ते तसंच राहायचं. आज म्हटलं नाही सुरुवातच त्या बेडपासून करू म्हणून ते केले. दुपारच्या वेळी सर्व कामं झाले. आज रस्स्याची भाजी होती, पोळी भात, असं सिंपल जेवण होतं. जेवण वगैरे आवरलं आणि हे थोडेसे आराम करत होते, त्यामुळे चला जे आहेत ना आमचं ग्रोसरीचं सामानसुद्धा संपलं होतं आणि त्याच्यामुळे म्हटलं चला त्यामध्ये गहूसुद्धा आणले आणि कणिक म्हटलं चला आता निवांत बसलो होतो तर दळूनसुद्धा म्हटलं चला साफ करून घेऊया गहू, जेणेकरून हे मार्केटमध्ये जातील असतं तेव्हा हे दळूनसुद्धा घेऊन येतील. त्या हिशोबाने मग मी ते गहू वगैरे साफ करायला घेतले. गव्हामध्ये काही नाही, कारण की पंधरा ते वीस मिनटं ते क्लीन होणारे होते, त्याच्यामुळे पटकन मी असं बघत असते, कारण की मनामध्ये काही शंका नसून निवडले वगैरे नाही, तर त्यामुळे एकदा म्हटलं पाहून घेतलेलं बरं. त्याच्यामुळे जे आहेत ना गहू वगैरे छान असे निवडून घेतले. जे तुम्हाला पिशवी दिसत असेल ना, मी हे माझ्या आईकडून एक कपडा आणला, त्याच्यामुळे अशा दोन पिशव्या बनवून घेतल्या.
एक दळण किंवा गहू वगैरे दळायसाठी आणि एक भाजीपाल्यासाठी. पण ती भाजीपाल्याची नाही का खूप जास्त मला मोठी वाटली, त्याच्यामुळे मग मी त्याचा काही उपयोग करतच नाही. आणि हे मस्त आहे, कारण की मी आधी नाही कशी प्लास्टिकची जी राहते ना त्याच्यामध्ये आणायची, चुमड्यामध्येच किंवा आपण बोरी म्हणू शकतो त्याच्यामध्ये बी आणायची. पण व्हायचं कसं बरेचदा ते उन्हामुळे वगैरे नाही का कणिक खूप जास्त घामाने नाही का ओलं तर व्हायचंच व्हायचं, पण ते असं कडकसुद्धा पडायचं, त्याच्यामुळे कणिक नाही का लवकर खराब व्हायची शक्यता असायची. त्याच्यामुळे माझा विचार चालू होता की एक बनवून घेऊ बनवून घेऊ. आणि मग आईकडे गेले, तिच्याकडे एक्स्ट्राचे कापड होते आणि ते काही यूज करणार नव्हते, त्या म्हटलं मग मी एक घेऊन आले आणि तो असं स्टिच करून घेतला आणि मस्त माझा उपयोगी तो आला, छान असं झालं होतं. आणि गहू साफ करून झाले आणि यांची आज ड्युटी होती, त्याच्यामुळे मग आज हे दोन वाजताच आहे ना भाजीपाला आणायला गेले. आज पहिल्यांदा आमच्याकडे खूप लवकर नाही का हे भाजीपाला घेऊन आला तो आठवड्याचा, आणि मग दळणीसोबत दळून आणले. तर चला म्हटलं आता हे चार वाजले आणि हे लगेच जस्ट हे निघाले आणि म्हटलं मग मी किचनमधलं नाही का आवरायला घेतलं. जसंच काही इथलं म्हटलं चला भाजीपाला जो आहे ना खाली काढून ठेवते आधी, आणि म्हणजे मग समजेल कसं काय स्टोअर करायचं, कारण की आपल्याला आठवडाभर हा स्टोअर करून ठेवावा लागतो. त्याच्यामुळे मग तेच माझी प्रिपरेशन असते कसं काय ठेवा, आणि मेन म्हणजे आठवडाभर तो फ्रेश कसा राहील. घरामध्ये केळी येतच राहते, आता आंब्याचा सीझन आहे, आता थोडी ऊन पडते त्याच्यामुळे आंबे खायची इच्छा होते, जर पाऊस वगैरे असला तर ते पण होत नाही, त्याच्यामुळे आंबे आले आहेत. आणि केळी रुला इतकं मध्ये म्हणजे या ऋतूमध्ये जास्त सावळायला लागलं ते खात वगैरे नाही, त्याच्यामुळे मग केळी येतेच, हमखास येते आणि ती आवडीनं सुद्धा खाते. त्याच्यामुळे मग ती नेहमी वीकमध्ये म्हणा की मध्ये जर आम्ही मार्केटमध्ये गेलो तर ती आमच्याकडे येतच असते. तर ती आली, काही असे भाजी पण होते, चवळीची भाजी, सांबार वगैरे हे बऱ्याचशा गोष्टी हो. त्यानंतर मग मिठाई वगैरे आणली, जे का आम्हाला काजू कतली खूप जास्त आवडते, म्हणून यावेळेस काजू कतली वगैरे ते घेऊन आले. आणि जांभूळ वगैरे जे सीझन वाईज चालते ते आपल्याकडे फ्रूट येत असतात, तसंच आमच्याकडे आहे ते येत असते. चला तर मग ते जागेवर व्यवस्थित मग ठेवायला घेतली. माझ्याकडे एक मीशोवरून अशी ऑनलाईन रेड कलरची, मला रेड कलर प्र बिलकुल आवडला नव्हता, कशाला सांगायचं मला बिलकुल आवडला नव्हता, पण त्यामध्ये कलर अवेलेबल नव्हतेच काही, त्याच्यामुळे मग माझ्याकडे काही पर्याय नव्हता म्हणून मी ते घेतलेच. कारण की एक आपलं भाजीपाला किंवा फ्रूट जे आहेत ना ते खुले राहतात, तर मग त्याच्यापेक्षा एक अशीच टोपली घेतली ज्यानेवरून काही रात्रीच्या वेळेस किडे वगैरे ना ते येतील नाही, त्या हिशोबाने मी ते घेतली, नाही तर मला काही एवढी आवश्यकता नव्हती त्याची. तर चला इथं ना फणस वगैरे आमच्याकडे येत असते आणि मग फणस वगैरे म्हणजे हे अर्धा किलो आहे, छान असे डब्यामध्ये नाही का कंटेनरमध्ये छान बसते, बघू शकाल, आणि छान फ्रेशही राहते. तर चला डब्यात होईल तितकं मी भाजीपाला जो आहे तो स्टोअर करून ठेवला. आणि हीच ती ज्याच्याविषयी बोलत होते मी, ती हीच ती टोपली म्हणाल तुम्ही फ्रूट ठेवण्यासाठी. तर ही मी मिशोवरून घेतल्या, कलर तर अजिबात आवडला नाही, पण चला काही हरकत नाही, छान आहे आणि छान त्यामध्ये फ्रूट्स वगैरे बरेचसे असे बसतातही. तर चला जे आठवड्याचा भाजीपाला असेल मग मी तो सगळा ठेवून देते. आणि मग म्हटलं चला थोडा वेळाने जर आपण मी जे फ्री झाली कामामधून टी व्ही वगैरे बघत असते त्यावेळेस राहिलेला भाजीपाला जो आहे तोडत असते निवांत बसून, म्हणजे आपलं टी व्ही बघण्याचं कामसुद्धा होते आणि बसता असंच खाली न बसता काहीतरी आपण कामातसुद्धा असतो, तसं माझं ठरलेलं असते.
तर चला आता बऱ्याचशा गोष्टी काही आठवड्यामधल्या होत्या, त्याच्यामुळे मग ते स्किप केल्या आणि जे नव्हत्या ना तेच घेऊन आले. कधी कधी असं होतं मिरची मा लास्ट आठवड्यामधली होती, त्यामुळे मग ते स्किप करतो. एखाद्या वेळेस आलं आपल्याकडे असते, त्याच्यामुळे मग ते आठवड्यात आणत नाही. लास्ट आठवड्यामध्ये आलूसुद्धा होते. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ना, आणते जे संपल्या ते आणते, जे नसल्या तर मग ते म्हटलं ते स्किप करत असते मी की पुढच्या वीकमध्ये बघू बा, असं काही आमचं ठरलेलं असते. तर अशा प्रकारे असते. तर चला तर भाजीपाला वगैरे नाही का पूर्ण असं खाली काढून घेतलं, ज्याने मग समजेल कसं काय ठेवायचं आणि लवकर होईल. तर चला इथे एक टोपली आहे, लसूण वगैरे मी अशा टोपलीमध्ये ठेवत असते आणि हा मी साईडला ठेवते. हे मी आलू कांदे वगैरे हे मी फ्रीजमध्ये स्टोअर नाही करत, मी अशा प्रकारचे बास्केटमध्ये करते आणि ते सोपं पडते. पेपर वगैरे ठेवून साईडला ठेवते आणि खराबही होत नाही खुल्यामध्ये असलं तरी. तर अशा प्रकारे माझं नियोजन असते ती म्हणजे स्वयंपाकाचं. तर अशा प्रकारे आता भाजीपाला जो मी असं छानपैकी ठेवून देतो. टोपलीमध्ये बघा असं अरेंज करून ठेवलं व्यवस्थित की छान असं सामान भरपूर बसतं आणि आपल्याला वडखायलासुद्धा येतो. तर अशा प्रकारे ठेवलं आहे. लास्ट वीक वीकमधलं हे शेंगा होते, त्याच्यामुळे ते छानच आहे, त्याचासुद्धा उपयोग करू एक दोन दिवसामध्ये ते पण बनवून घेऊ, त्यामुळे ते सुद्धा वर ठेवल्या. काकडी वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ना ते टोपलीमध्ये बसतात. असा असते माझा आठवड्याचा जो काही दिवस असतो ना तो पूर्ण एक बिझी असते ठेवलेला. आणि अशा प्रकारे मग ते सामान नाही की मी मस्त असं स्टोअर करून ठेवत असते, जेणेकरून तो आपल्याला आठवड्यावर फुटलासुद्धा पाहिजे आणि फ्रेशसुद्धा राहिलं पाहिजे. तर अशा प्रकारे ते सगळं ठेवलं आणि बाकीचे सुद्धा व्हेजिटेबल आहेत ना ते सुद्धा ठेवून देते. आणि ऑलमोस्ट माझा जो रविवारचा दिवस आहे तो असा गेला. कसा वाटला आजचा ब्लॉग ते नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून मी जे काही व्हिडिओ टाकेल ना त्याची नोटिफिकेशन सर्वात तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही कुठल्याही प्रकारे ब्लॉग जो आहे ना मिस करणार नाही. तर चला मी ब्लॉगचा एंड इथंच करते. तर बाय बाय.